Today we are going to learn third standard subject English, Unit 4, textbook page number 40. Our topic is mottos. Mottos म्हणजे ब्रीदवाक्य. Read the name and motto on each badge. Read with me and enact what the people are saying. प्रत्येक बिरुदावरील नाव आणि ब्रीदवाक्य वाचा. हे लोक काय म्हणत आहेत ते माझ्याबरोबर वाचा, सादर करा. तर या ठिकाणी चित्र दिलेले आहेत, बॅज दिलेले आहेत, प्रत्येक बिल्ल्यावर माहिती दिलेली आहे, ते आपल्याला वाचन करायचे आहे आणि हे लोक काय म्हणत आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर फर्स्ट पिक्चर, पहिलं ब्रीद वाक्य आहे अमेझिंग ॲनिमल्स. अमेझिंग ॲनिमल्स म्हणजे विस्मयकारक प्राणी आणि बिल्ल्यावर लिहिलेलं आहे प्रोटेक्ट ऑल ॲनिमल्स, सर्व प्राण्यांचे संरक्षण करा. ब्रीदवाक्य आहे प्रोटेक्ट ऑल ॲनिमल्स, सर्व प्राण्यांचे संरक्षण करा. चित्रातील व्यक्ती काय म्हणत असतील? We like to help animals. We care for all animals. चित्रातील व्यक्ती म्हणत असतील, आम्हाला प्राण्यांना मदत करायला आवडते. We like to help animals. We care for all animals. आम्ही सर्व प्राण्यांची काळजी घेतो. पुढे पुढचं बॅज आहे रीडिंग क्लब. रीडिंग क्लब म्हणजे वाचन मंडळ आणि ब्रीद वाक्य आहे We love books. आम्हाला पुस्तके आवडतात. चित्रातील व्यक्ती म्हणत असतील, I like to read. मला वाचायला आवडते. I like to learn. मला शिकायला आवडते. Books teach us many things. पुस्तके आम्हाला अनेक गोष्टी शिकवतात. नेक्स्ट, यानंतरचे बॅज आहे गो ग्रीन क्लब, वृक्ष संवर्धन मंडळ आणि मोटोज आहे, ब्रीदवाक्य आहे Protect all plants. सर्व वनस्पतीचे रक्षण करा. या चित्रातील व्यक्ती म्हणत असतील, We care for plants. आम्ही वनस्पतींची काळजी घेतो. We help to grow plants. आम्ही वृक्षवाढीस मदत करतो. शेवटचे बॅज आहे हेल्थ क्लब. हेल्थ क्लब म्हणजे आरोग्य मंडळ आणि Mottos आहे Health is wealth. आरोग्य हेच संपत्ती आहे. या चित्रातील व्यक्ती म्हणत असतील, Eat well, sleep well. चांगले खा, चांगली झोप घ्या. Exercise every day. दर दिवशी व्यायाम करा. Keep your body fit and fine. तुमचे शरीर तंदुरुस्त आणि छान ठेवा. तर पुढे प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये काय आहे ते आपण पाहूया. Mottos and messages. Read the following mottos and messages. Copy them in good handwriting. Put them up in proper places. With your teacher's help, add other mottos and messages to the above. खाली दिलेले संदेश व ब्रीदवाक्य वाचा. ती पाहून चांगल्या अक्षरात लिहा. योग्य जागी लावा. शिक्षकांच्या मदतीने त्यात इतर संदेश व ब्रीदवाक्यांची भर घाला. तर येथे ब्रीदवाक्य आहेत: Be kind to animal, be polite, never tell lies, save water, waste not, want not, truth, please turn off the tap, keep this place clean, honesty, save electricity. तर हे ब्रीद वाक्य इथे दिलेले आहेत. तुम्हाला हे चांगल्या अक्षरात लिहायचं आहे आणि योग्य ठिकाणी योग्य जागी लावायचे आहेत. तर सुंदर अक्षरामध्ये हे तुम्हाला तयार करायचे आहेत.